viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शेपूची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात जिरं, लसूण आणि हिरवी मिरची आहे ती टाकून घेऊया. लसूण जरा चेचून घेतलेलं आहे, त्यात चवीनुसार मीठ टाकूया. शेपूची भाजी आहे ती 2-3 पाण्याने धुवून घेतले स्वच्छ, ती सुद्धा टाकूया. त्यातच मुगाची डाळ आहे ती भिजत घातलेली 1 तास अगोदर, ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. तर परतून झाले आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. 5 मिनटं झाल्यात, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बारीक गॅस ठेवायचा म्हणजे भाजी खालनं करपत नाही आणि वाफेवर छानपैकी भाजी शिजली जाते. परत 5 मिनटं झाकण ठेवूया आणि 5 मिनटं झालेत तर भाजीतलं सर्व पाणी आहे ते सर्व आटून गेले. परत एकदा व्यवस्थित असं परतून 5 मिनटं त्यातलं पाणी आहे जरासं ते सुद्धा आटू देऊया. तर आपण झाकण न ठेवता अजून 5 मिनटं ठेवून घेणार आहोत. तर 5 मिनटं झालेत, तर रेडी झाली आपली शेपूची भाजी. त्याला भाकरीसोबत, चपातीसोबत कशा संग खाल्लं तरी छान लागते. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.